शेतकरी बंधूंनो, 7 HP Indian agro power weeder rotavator. तर या एकाच मशीनला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, कोळपे, मोगडा, पास, रबरी टायर, लोखंडी टायर ही सर्व अवजार आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो वगैरे तुम्ही स्वतः चालून पाहू शकता. याला 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. तसेच हँडलची उंची तुमच्या गरजेनुसार तुम्हाला कमी किंवा जास्त करता येते. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी या पॉवर विडरला आपण अवजारे बनवून देतो. तर शेतकऱ्यांच्या गरजेनुसार तुम्हाला जशी पाहिजे तशी अवजारे आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर त्याच्यामध्ये तुम्हाला लोखंडी टायर असतील, फन पाळी, रेझर, कोळपे, रबरी टायर, लोखंडी टायर सर्व अवजारे आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर अवजारं जे आहे ते अवजारं तुम्हाला या ठिकाणी दाखवतो जरा सरळ. तर याला आपण पाठीमागे अवजार जोडले नाही. तर शेवगाव पाथर्डी या ठिकाणाहून आपल्याकडे कस्टमर आलते. तर याला रबरी टायर शेतात घेऊन जाण्यासाठी तुम्ही वापरू शकता आणि लोखंडी टायर जे आहेत ते तुम्ही या ठिकाणी आपण जसं जोडलं आहे तसं तुम्ही ते लोखंडी टायर पण त्याला वापरू शकता. Indian agro industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो तुम्ही स्वतः चालवून पाहू शकता. तर 7 HPचा हा पॉवर विडर आहे. त्याला 3 फूट रुंदीचा म्हणजे 32 ब्लेडचा याला रोटावेटर आपण दिलेला आहे, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. हँडलची उंची कमी किंवा जास्त करू शकता. तसेच याला रिव्हर्स फॉरवर्ड 2 गिअर आहेत. तर याला रबरी टायर सोबत आपण हे लोखंडी टायर पण देतो. लोखंडी टायर आहे, तसेच तुमचं वखर आहे, पास, कुळव, तसेच डवरे, कोळपे, दुंडे आणि तिरी आणि एक रेझर. तर ही सर्व अवजारं तुम्हाला याच्यासोबत मिळतात. तर शेतकरी बंधूंनो, कापूस, तूर वखरणीसाठी तुम्ही वखरचा वापर करू शकता. सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही कोळप्याचा वापर त्या ठिकाणी करू शकता आणि रोटावेटर तुम्ही फळबागेच्या आंतरमशागतीसाठी वापरू शकता. तर तुमच्या गरजेनुसार तुम्हाला जे अवजार पाहिजेत ते अवजार तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. ही संपूर्ण अवजारे आपण मजबूत, हेवी क्वालिटीचे आणि ॲडजस्टेबल बनवल्यामुळे शेतकरी बांधवांना सर्वच पिकांच्या आंतरमशागतीसाठी म्हणजे कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी याचा वापर करू शकता. तसेच लोखंडी टायर पण आपण एकदम हेवी आणि मजबूत बनवतो. त्याच्यामुळं की तुमची कुठलीही कडक जमीन असेल तर या अवजारं वाकणं किंवा टायर वाकणं, बेंड होणं हा काय प्रकार तुम्हाला याच्यामध्ये होत नाही, कारण अवजार आपण स्वतः बनवतो. कंपनीसोबतचे जे काय अवजार असतील ते अवजार आपण याच्यासोबत देत नाही आहेत. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो पाहू शकता. त्याला रेस केबल तुम्हाला हातामध्ये दिलेले आहे, ऑन ऑफ स्विच आहे, तर एक रिव्हर्स क्लच, एक फॉरवर्ड क्लच आहे. तर दोन्ही क्लच तुम्ही वापरून कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे पाहू शकता.
Indian agro industries Chakan Pune या ठिकाणी आधुनिक कृषी यंत्रांचे डायरेक्ट कंपनीचे शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आपल्यासाठी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि तुम्हाला हवं तसं कोळपणी यंत्र असतील किंवा पॉवर विडर असतील तुमच्या गरजेप्रमाणे या ठिकाणी बनवून तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. तर पॉवर विडरला आपण कंपनीचा अवजार न देता हे अवजार आपण स्वतः बनवल्यामुळे मल्टीपर्पज तुम्ही त्याला वापर करू शकता. तर त्याच्यामध्ये वखरणी, कुळव, तर कोळपे, रबरी टायर, लोखंड टायर सर्व अवजार तुम्हाला या ठिकाणी आपण स्वतः बनवून दिल्यामुळं शेतकऱ्यांच्या ज्या भागात जसे पिकं असतील तसं तुम्ही अवजार सांगायचे ना, आपण त्या पद्धतीनं या ठिकाणी बनवून देतोय. त्याच्यामुळे शंका वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी राहत नाही आहे. तर सिंगल व्हील कोळपणी यंत्र आहेत, 3 पासवाले आहेत. Indian agro industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी तुम्ही भेट देऊन वगैरे तुम्ही या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर आपला जो नंबर आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क साधून तुम्हाला याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळते. आपला पत्ता जो आहे तो Indian agro industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर आपली कंपनी आहे. तसेच तुम्हाला ऑनलाईन जर याची माहिती पाहिजे असेल 9699100225 हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे. 9561267225, 9699100225 या संपूर्ण नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. आधुनिक कृषी यंत्रांचे डायरेक्ट कंपनीत शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र आपलं या ठिकाणी असल्यामुळे तुम्हाला जसे पाहिजे तशा ठिकाणी मशीन आपण स्वतः बनवून देतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. ते कोळपणी यंत्र दोन फणी, तर पेरणी साईजनुसार तुम्ही ह्याच्यामधलं अंतर देखील कमी किंवा जास्त करू शकता.
700 900 1200.
तर मामा त्यांना ज्या ज्या साईजच्या पासा पाहिजे त्या साईजच्या पासा बनवून द्या त्यांना, ठीक आहे. तर सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी देखील हे कोळपणी यंत्र अतिशय उपयुक्त आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. त्याला गिअर वगैरे शिफ्ट करण्यासाठी याला गिअर येतं, 2 फॉरवर्डचे, एक न्यूट्रल म्हणजे रिव्हर्स गिअर आहे. रबरी टायर, लोखंड टायर आहेत, सगळे अवजार तुम्हाला त्याच्यासोबत मिळतात. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी ऑनलाईन बुक करायचं असेल तर ऑनलाईन देखील तुम्ही त्या ठिकाणी बुकिंग करू शकता. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर कंपनीचे अवजार नसल्यामुळे अवजार आपण स्वतः बनवतो, त्याच्यामुळे अवजार एकदम मजबूत, हेवी, कितीही कडक रान असेल तरी तुमचे न वागता न बेंड होता त्या ठिकाणी चालू शकतात. <clears throat> तर धन्यवाद.